संजीवनी हॉस्पिटलमध्ये हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रियेची आणखी एक यशस्वी कामगिरी. जालना येथील संजीवनी हॉस्पिटलमध्ये हिप जॉईंटचे टोटल रिप्लेसमेंट करून एका कर्मचाऱ्याला नवजीवन मिळाल्याची घटना समोर आली आहे. सचिन नावाचा हा कर्मचारी गेली तीन चार वर्षे नितंबांतील तीव्र वेदनांनी त्रस्त होता. वाढत्या वेदनांमुळे चालणेही कठीण झाले होते. उपचारासाठी अखेर त्याने संजीवनी हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. तपासणीनंतर डॉक्टर निशांत गोयल यांनी त्याच्यावर टोटल हिप रिप्लेसमेंट करण्याचा निर्णय घेतला. ही शस्त्रक्रिया मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत करण्यात आली. विशेष म्हणजे शस्त्रक्रियेनंतर दुसऱ्याच दिवशी रुग्ण पूर्णपणे स्थिर आणि आरामात होता. नियमित फिजिओथेरपी आणि स्वतःच्या चिकाटीच्या जोरावर सचिन केवळ तीन आठवड्यांत पुन्हा नोकरीवर रुजू झाला. संजीवनी हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया उच्च यशदरासह सातत्याने केल्या जातात. तसेच प्रत्येक रुग्णापर्यंत मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे लाभ पोहोचावेत यासाठी रुग्णालयाचा सतत प्रयत्न असल्याची माहिती संचालक डॉक्टर बळीराम बागल यांनी दिली.